चैतन्य कानीफनाथ महाराज प्रदोष कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न. सालाबादाप्रमाणे याही वर्षी पिंपळगाव बसवंत शहरातील निफाड रोडला असलेल्या चैतन्य कानिफनाथ महाराज यांचा प्रदोष कार्यक्रम मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी देविदास बाबा शिंगार यांच्या मार्गदर्शनात पिंपळगाव बसवंत शहरातून पालखी मिरवणूक संपन्न झाली. या पालखीत नाथांची पालखी तसेच छडीची मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या भक्तिभावात या मिरवणुकीत नाथभक्त सहभागी झाले होते. हा प्रदोषाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लखन गांगुर्डे, शैलेश दासनूर, शरद जाधव, श्याम सूर्यवंशी, बापू वानखेडे, वैभव कोटमे, किशोर शिंगार, आनंद काळे, गणेश खरात, समाधान साळवे, संदेश शिंगार, सुभाष साळवे, उमेश शिंगार, प्रथमेश टोंगारे, विश्वास मोरे, अजय चौधरी आदी नाथभक्तांनी परिश्रम घेतले.
पालखी माझ्या बाबाच्या पालखी, लोकेश बाबू शेवाळे यांची पालखी, नाशिक जिल्ह्याची आहे मानाची पालखी.
गडाचा कानिफनाथ पाठी सदैव आमच्या हाय. मढीगडाचा कानिफनाथ.